नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GS Concepts या चॅनलवर आपले स्वागत आहे. महाराष्ट्रात व देशभरात होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी चालू घडामोडी म्हणजेच करंट अफेअर्स हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि तितकाच अनप्रेडिक्टेबल विषय आहे. मित्रांनो, अनेक घडामोडी रोज घडत असतात, परंतु आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या अशा करंट अफेअर्सची सिरीज आपल्या चॅनलवर घेऊन येत आहोत, जिचे नाव आहे Potential Current Affairs for all competitive exams. Potential म्हणजे परीक्षेत ज्यावर प्रश्न येण्याची अति जास्त संभाव्यता आहे अशा निवडक टॉपिक्सची ही सिरीज असेल. आज आपण एक अत्यंत महत्त्वाची बातमी पाहणार आहोत, ती म्हणजे महाराष्ट्र राज्य शासनाद्वारे दिले जाणारे शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार. या पुरस्कारांचा वितरण समारंभ नुकताच म्हणजेच 18 एप्रिल 2025 रोजी संपन्न झाला. मित्रांनो, ही आपल्या परीक्षांसाठी एक अत्यंत पोटेन्शियल न्यूज आहे, कारण शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार हे महाराष्ट्र राज्य शासनाचे सर्वोच्च क्रीडा पुरस्कार आहेत. तसेच यंदा 2 वर्षानंतर हे जाहीर झालेले आहेत. 2022-23 व 2023-24 या 2 वर्षींचे पुरस्कार एकत्रितरित्या यंदा जाहीर झालेले आहेत. आपल्याला माहिती असेल मित्रांनो की क्रीडा पुरस्कारांवर या आधीसुद्धा अनेक प्रश्न आयोगाने विचारलेले आहेत. त्यामुळे येत्या वर्षभरात होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हा एक अत्यंत पोटेन्शियल टॉपिक आहे. चला तर सुरू करूया मित्रांनो, शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार. ही पुरस्कार वितरण समारंभाची राज्य शासनाची जाहिरात आहे, ज्यात आपण पाहू शकतो की शालेय शिक्षण व क्रीडा विभागाद्वारे हा पुरस्कार दिला जातो. 2022-23 व 2023-24 या 2 वर्षांसाठीचे हे पुरस्कार आहेत. आपण पाहू शकतो की 6 श्रेणींमध्ये पुरस्कार विभागण्यात आलेले आहेत. जीवन गौरव पुरस्कार, उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक, जिजामाता पुरस्कार, उत्कृष्ट खेळाडू, साहसी पुरस्कार व दिव्यांग खेळाडू या 6 श्रेण्यांमध्ये हे पुरस्कार वितरित करण्यात आलेले आहेत. बालेवाडी पुणे येथील शिवछत्रपती क्रीडा संकुलामध्ये महाराष्ट्र राज्याचे महामहिम राज्यपाल श्री CP Radhakrishnan यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, शासनाद्वारे दिल्या जाणाऱ्या पुरस्कारांचा अभ्यास करताना संबंधित खात्याचे मंत्री महोदय यांचे नाव लक्षात असणे सुद्धा महत्त्वाचे असते. येथे क्रीडा व युवक कल्याण मंत्री श्री दत्तात्रय भरणे यांच्यातर्फे हे पुरस्कार जाहीर करण्यात आलेले आहेत, हे लक्षात असू द्या. सन 2022-23चे 70 व सन 2023-24च्या 89 याप्रमाणे एकूण 159 खेळाडू व प्रशिक्षकांना हे पुरस्कार प्रदान करण्यात आले.
ज्यामध्ये सर्वात महत्त्वाचा असा जो पुरस्कार आहे तो म्हणजे शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवनगौरव पुरस्कार. सन 2001 पासून हा पुरस्कार देण्यात येतो. रुपये 5 लाख रोख व सन्मानचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. सन 2022-23 साठी हा पुरस्कार ज्येष्ठ आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन खेळाडू श्री प्रदीप गंधे यांना मिळालेला आहे. तर 2023-24 साठी हा पुरस्कार माजी राष्ट्रीय कबड्डीपटू व संघटक श्रीमती शकुंतला खटावकर यांना प्राप्त झाला आहे. मित्रांनो, श्रीमती शकुंतला पंढरीनाथ खटावकर यांना मिळालेला जीवनगौरव पुरस्कार हा एक पोटेन्शियल क्वेश्चन आहे, कारण 2001 मध्ये या पुरस्काराची सुरुवात झाल्यापासून पहिल्यांदाच हा पुरस्कार एका महिलेला प्राप्त झाला आहे. 1979 ते 82 या कालावधीत सलग 106 राष्ट्रीय कबड्डी लढती खेळण्याचा विक्रम खटावकर यांच्या नावे आहे. तसेच त्यांनी राष्ट्रीय स्पर्धेत तब्बल 8 वेळा महाराष्ट्रासाठी विजेतेपद जिंकले आहे. सध्या त्या महाराष्ट्र राज्य व पुणे जिल्हा कबड्डी संघटनेच्या उपाध्यक्ष आहेत. 1978मध्ये केंद्र शासनाच्या अर्जुन पुरस्काराने त्यांचा गौरव करण्यात आला होता. पुरस्कार प्राप्त खेळाडूंची संपूर्ण यादी मी आपल्यासमोर आणलेली आहे. परीक्षेच्या दृष्टीने संपूर्ण यादी महत्त्वाची नसली तरी एकदा तुम्ही ती वाचून घ्यावी असा माझा सल्ला राहील. आपण पाहिल्याप्रमाणे सन 2022-23चा शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवनगौरव पुरस्कार श्री प्रदीप श्रीकृष्ण गंधे यांना प्राप्त झाला आहे. त्यापुढे उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक व जिजामाता पुरस्कार यांची यादी दिलेली आहे. त्यापुढे शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार खेळाडू या श्रेणीमधील पुरस्कारांची यादी आहे. साहसी क्रीडा पुरस्कार हे जल व जमीन या दोन प्रकारांमध्ये आहे. तसेच पुरस्कार प्राप्त दिव्यांग खेळाडूंची यादी पुढीलप्रमाणे आहे. पुढे सन 2023-24च्या पुरस्कारांची यादी पाहूया मित्रांनो. जीवनगौरव पुरस्कार हा श्रीमती शकुंतला पंढरीनाथ खटावकर यांना प्राप्त झाला आहे. त्यापुढे उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक जिजामाता पुरस्कार यांची यादी दिलेली आहे. थेट पुरस्कार खेळाडू या श्रेणीमध्ये काही महत्त्वाची नावे आहेत मित्रांनो.
श्रीमती आदिती गोपीचंद स्वामी व नागपूरचे श्री ओजस प्रवीण देवतळे हे आर्चरीमध्ये जागतिक स्पर्धा विजेते खेळाडू आहेत. मुंबईचे चिराग शेट्टी हे बॅडमिंटनमधील दुहेरी प्रकारातील अनेक आंतरराष्ट्रीय स्पर्धा गाजवलेले खेळाडू आहेत. क्रिकेटमध्ये जेमिमा रॉड्रिक्स, देविका वैद्य, राहुल त्रिपाठी, ऋतुराज गायकवाड, शिवम दुबे, जितेश शर्मा, यशस्वी जयस्वाल हे सुद्धा पुरस्कार प्राप्त खेळाडू आहेत. पुढे खेळाडू या श्रेणीतील पुरस्कार आहेत. त्यापुढे साहसी क्रीडा पुरस्कार व त्यापुढे दिव्यांग खेळाडू पुरस्कार आहेत. पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेचे विजेते श्री सचिन खिलारी यांना दिव्यांग खेळाडूंमधील थेट पुरस्कार या श्रेणीमध्ये पुरस्कार प्राप्त झाला आहे. मित्रांनो, मला सांगणे गरजेचे वाटते की या यादीतील प्रत्येक खेळाडू किंवा प्रशिक्षक हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून व अत्यंत कष्ट करून इथपर्यंत पोहोचलेले आहेत. महत्त्वाचे या शब्दाचा अर्थ परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असा घ्यावा, कारण सर्वच खेळ व पुरस्कार प्राप्त प्रत्येक खेळाडू हे आपल्यासाठी तितकेच महत्त्वाचे आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार याबद्दल संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. अपेक्षा आहे की आपल्याला ती आवडली असेल. येथून पुढे असेच Potential Current Affairs मी आपल्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. कृपया तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.